फडणवीसांवर बरेच घसरले. आता ते मुख्यमंत्री आणि गृहमंत्री झाल्यामुळे तुमचे मतं त्यांच्याबद्दलची बदलली आहेत का?
नाही.
थोडी सौम्यता आली आहे का? तुम्ही प्रचंड आक्रमक तुमच्या होती, हे महाराष्ट्राने बघितलं.
आणि मग आता नाही काय तुम्हाला वाटतं पहिल्या दिवशीच गोट्या आणा. आता आता मग आता ते आता सुरू सुरू होईल ना टप्प्याटप्प्याने पुढं, मग दमानी जरशी असं होईल ना सुरू आता.
मत त्यांच्याबद्दलचं मत बदललंय का ते तुम्ही
नाही नाही नाही, मी काय म्हणतोय बाबा, आता पहिल्यांदा ते ढकला ढकल होती, मुख्यमंत्र्यावर ढकलायची ती शिंदे साहेब की मी अडीत नाही, मा कायचा संबंध नाही, फडणवीस साहेब असं म्हणायचे. मग आता आम्ही काय सुरू केलं, आता कोण आहे मुख्यमंत्री आहे तुम्ही, सत्ता वर तुमची आणि खालून तुमचीच आहे, कुंकडून बी कुंकून खालून आव धरलं तरी तुमचंच आहे, वरून धरलं तरी तुमचंच आहे, त्याला काही अडचण नाही आता. मग आता आम्हाला फक्त ह्या उपोषणातून बघायचं आहे, मराठ्यांविषयी ती त्यावेळी ढकलाढकली होती, आता तुमच्या हातात. तुमच्या मनात मराठ्यांविषयी राग द्वेष आहे का नाही, तुमच्या मनात आमच्या लेकरांच्या अन्नात विष घालायचं जे तुमचा विचार आहे, आम्हाला जे वाटते ते आहेत का नाही त्याच्यात उघडे पाडणार आहे. म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवलाय, आमचं द्या, मागण्या सगळ्या मान्य करा, हरकत नाही. तुम्ही नाही दिल्या तर मराठासमोर क्लिअर चित्र होणार आहे. आणि मग 25च्या नंतर ज्यावेळेस उपोषण आता हे संपल तेव्हा तर काहीच बोलणार नाही, हे उपोषण पूर्ण होऊस तर पण याच्यानंतर मग लागला आपलं त्यांचा सामना.